आखडमलांनी हात आखडल्यानंच राजेवाडी तलावातील माती वीटभट्टीला. राजेवाडी तलावातील माती पावसाळी अधिवेशनात पेटणार का? म्हसवड मंडलाचे मंडलाधिकारी आखडमल यांनी आपल्या कर्तव्याप्रती हात आखडल्यानंच राजेवाडी तलावातून गेल्या महिन्यापासून बेसुमार माती उपसा सुरू आहे. ही माती शेतकऱ्यांच्या नावाखाली सर्रासपणे वीटभट्टीला नेली जात आहे. याकडं महसूल विभागानं पूर्णपणे डोळेझाक करून दुर्लक्ष केल्यानं महसूल प्रशासनाच्या कारभारावर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. सध्या सातारा, सांगली आणि सोलापूर जिल्ह्याच्या सरहद्दीवर असलेल्या माण तालुक्यातील ब्रिटिशकालीन तलावातून सुमारे तीनशे ते चारशे डंपरच्या सहाय्यानं हा माती उपसा मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. यामध्ये जेसीबी आणि पोकलेनचा देखील समावेश आहे. काही वर्षापूर्वी माण महसूलच्या कारभारावर ताशेरे ओढत माणच्या लोकप्रतिनिधींनी अवैध वाळू उपसा प्रकरणी भूतपूर्व तहसीलदारांची सेटलमेंटचं संभाषण असणारी व्हायरल ऑडिओ क्लिप अधिवेशनात वाजवून राज्यभर गाजवली होती. त्यानुसार उद्यापासून सुरू होणाऱ्या पावसाळी अधिवेशनात राजेवाडी तलावातील माती उपशाचा प्रश्न लोकप्रतिनिधी तेवढ्याच तळमळीनं उपस्थित करतील अशी माणच्या जनतेला आशा आहे. त्यामुळे राजेवाडी तलावातील माती उपशाबाबत महसूल प्रशासनाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित करून हा मुद्दा अधिवेशनात गाजणार का हे पाहणं माणमधील सर्वसामान्य नागरिकांसाठी उत्सुकतेचं ठरणार आहे.
ही सामुदायिक शेती सहकारी शेती संस्था या संस्थेचा सभासद आहे आणि त्या शेतीत ह्यांचा म्हणजे धंदेवाल्यांचा असा उद्योग चालू आहे की मनमानी कारभार चालू आहे. स्वतः शेतीचं नुकसान, शेती संस्थेच्या जमिनीतील नुकसान करायचं काम यांचं चालू आहे. तर त्याला गावातल्या बऱ्याच लोकांनी पाठपुरावा करून सुद्धा ते शासन त्याची दखल घेत नाही. तेराशे चोपन्न एकर जमीन शासनाने शासनानं आम्हा शेतकऱ्यांना गाळपेर म्हणून खाण्यास दिली आहे. त्यात ह्यांचा उपसा आणि परवाना बेकायदेशीर, कुठल्याही संस्थेला लेखी पत्र न कळवता त्यांनी जलसंधारणेनं आणि जिल्हाधिकाऱ्यांनी न कुठलीही चौकशी करता त्यांनी परवाना दिलेला आहे. जलसंधारण या खात्याने त्यांना शेतीला गाळ उचलण्यासाठी परवानगी दिली आहे, पण शेतीला गाळ न जाता वीट भट्टी आणि बाहेर सांगोला, पंढरपूर, माळशिरस तालुक्यात भट्टीसाठी विक्री केली जाते.
राजेवाडी तलावातील माती उपसा प्रकरणी महसूल प्रशासन आणि मृदा व जलसंधारण विभाग एकमेकांवर टोलवाटोलवी करत आहेत. एकंदरीत प्रकाराबाबत चौकशी करण्यासाठी हिंगणीचे भोसले तलाठी यांना संपर्क साधला असता त्यांनी फोन उचलला नाही. तहसीलदार विकास अहिर यांनी हा मुद्दा मृदा व जलसंधारण विभागाचा असल्यानं आम्हाला कारवाई करता येत नसल्याचं सांगितलं. प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर यांनीही तहसीलदार अहिर यांच्या म्हणण्यास दुजोरा देत वीटभट्टीला गेलेल्या मातीचे पंचनामे करण्याचे आदेश देऊ असे सांगितले. जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी फोन उचलणं टाळून मेसेजला प्राधान्य दिलं, मात्र परत मेसेजला रिप्लाय देण्याचा त्यांना जणू विसरच पडला.
शेतकऱ्यांना शेतात माती टाकण्यासाठी ताटकळत ठेवून वीटभट्टीसाठी ओढलेल्या मातीच्या ढिगाऱ्यांचे पंचनामे महसूलकडून केले जाणार का? अवैध वीटभट्टी धारकांवर कारवाई करून आपला कारभार महसूल सुधारणार का, हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. एकनाथ वाघमोडे, दहिवडी.
राजेवाडी तलावात बा जिल्हा जलसंधारण अधिकारी यांच्याकडनं जे परमिशन मिळाले मा शेतकऱ्यांना गाव उच गाळ उचलण्यासाठी, ती वाहनं सध्या चालू आहेत.
किती वाहनं चालू आहेत अंदाजे?
अं, साधारण अंदाजे सत्तर ते ऐंशी वाहनं असतील.
परंतु आता जास्त आहेत वाहनं, त्याचं काय कसं काय?
नाही, जास्त वाहनं असतील तर ती व वीजभट्टीसाठी जर जात असतील तर त्याच्यावरती त्याचे पंचनामा करून दंडात्मक कारवाईसाठी तहसील कार्यालयात अं, पंचनामे सादर करण्यात येतील. त्याची आम्ही दक्षता घेऊ.
गेले दहा पंधरा दिवस झालं अनधिकृत वीट भट्ट्यांचा शेतीच्या नावाखाली जी उपसा चालू आहे, भयंकर प्रमाणात, मोठ्या प्रमाणात चालू आहे, बरं का.
वाहनांना परवानगी मला वाटते कमीत कमी एक वीस पंचवीस डम्पिंग टेलर डम्पिंग टेलर बरं का, सगळं टोटल मिळून. आता हायवा सगळ्या डम्पिंग एक पण नाही. हायवा जवळजवळ चारशे पाचशे हायवा आहेत आणि तुम्ही ते रेकॉर्डिंग करा बघा, पोकलँड किती चालू आहेत. पोकलँड जवळजवळ कमीत कमी पस्तीस चाळीस पोकलँड मशीन आहे आणि हायवा चारशे ते पाचशे हायवा आहेत. यांनी उच्चार मांडलेला.